बरेच गावामध्ये आम्ही डॉक्टर येळगावकरच्या सुरुवातीपासून आम्ही प्रयत्न त्यावेळेस केला होता. तसेच आमदार jaykumargore यांनी प्रयत्नानं व त्यांच्यामुळेच हे पाणी मार्डीमध्ये व मार्डी परिसर उत्तर माणमध्ये आलं. नंतर हे पाणी आणण्यासाठी Devendra Fadnavis यांचे कार्यक्रम झाला होता dahiwadiमध्ये व तसाच भूमिपूजनाचा कार्यक्रम व जलपूजनाचा कार्यक्रम andhali धरणात झाला होता. व आमचे भाजपच्या वतीनं त्यांना मी अभिनंदन करतो व हे पाणी 32 गावामध्ये सुजलाम सुफलाम राहणार शिवाय हे होणार नाही. व आमच्या परिसरात जे फळपिके आहेत, जवळजवळ डाळिंबच्या बाबतीत मार्डीमध्ये डाळिंब हब झाले, जवळजवळ 200 250-300 एकर डाळिंब मार्डीमध्ये झाले. अजून क्षेत्र वाढेल व इथला भाग सुजलाम सुफलाम होईल व इथनं पुढं येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनसाठी मार्डी गटातनं आम्ही जास्तीत जास्त लीड देऊ, एवढं बोलून संपवतो.
काल सिद्धेश्वर कुरोलीत राष्ट्रवादी सभा झाली, त्यात राष्ट्रवादी नेते म्हणाले की याला शरद पवारांनी प्रयत्न केले किंवा राष्ट्रवादीने प्रयत्न केले, पण आम्ही श्रेय घ्यायला कमी पडलोय.
शरद पवारांनी प्रयत्न आम्ही काय बोलत नाही, पण त्यांनी ते म्हणून ते पाणी येऊ शकत नाही असं ते पूर्वीच म्हणलेले आहेत. 2001 साली ज्यावेळेस कार्यक्रम झाला होता मलवडीमध्ये, त्यावेळेस त्यांनी नुसतं कार्यक्रम केला, पण ते पाणी येऊ शकत नाही, त्यामुळे ते पाणी तसंच थांबलं होतं. जवळजवळ 22-23 वर्षांना पाणी आलंय.
पण आता आलेल्या पाण्याचा शेतकऱ्यांना काय फायदा होईल, तुम्हाला काय वाटतं?
शेतकऱ्यांना आता आम्हाला जे आता टँकरवर आम्ही आता जे इथल्या बागा मार्डीतल्या परिसरातल्या बागा टँकरवर जगवल्यात. काय काय शेतकऱ्यांचे 2-2 लाख रुपये टँकरला गेलेत. आता क्षेत्र वाढेल ना आता डाळिंबीचं, आणि ते पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटेल.
काय सांगाल पाण्याबद्दल?
पाण्याबद्दल एकच सांगेन की जे 15 वर्ष जे प्रयत्न जे जनतेने थांबली होती जनता की वाट बघत होती पाण्याचं. बाकी लय जणांनी म्हणली पाणी येईल, येणार नाही, हे क्षेत्र तसं भौगोलिकदृष्ट्या पाण्याचं म्हणजे क्षेत्र नाही. पण जी भविष्यात कधीही असा विचार केला नाही त्या विचाराला समजा ही करून 15 वर्षानंतर पहिल्यांदा मार्डीत पाणी आले, 15 वर्षानंतर पहिल्यांदाच. आणि त्याचा आता शेतकऱ्यांचं समजा शेतकरी खुश आहेत. समजा
आता पाणी येतंय, काय क्षण आहे तुमच्यासाठी?
आनंदाचा इतका आनंदाचा क्षण आहे की असं वाटतंय की ह्या दुष्काळ मागचा दुष्काळ बघितलं तर असं वाटतंय की आता एक सकाळी तर आज सकाळी बघायला पाहिजे तुम्ही. समजा शेतकरी किती आनंद होतो, म्हणजे आनंद अश्रू वाहत होतं की एकामेकाच्या गळ्यात गळ गळ घालून पडत होतं की आईला पाणी आलं, म्हणजे इतका उत्साह होता की सांग न म्हणजे शब्दात न सांगता येते उत्साह.
तुम्ही काय सांगाल पाण्याबद्दल? आता तुम्ही पाणी बघितलंय सकाळी, लोक पण सांगतात आम्हाला पाण्याचं प्रेशर वगैरे, काय सांगाल त्याबद्दल?
तर पाणी आता माझं 47 48 वय आहे, त्याच्या पाठीमागच्या पिढ्या गेल्या, पाणी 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 करून जनता मेलेली आहे. आम्ही म्हणजे माझ्या हयातीत मला बघायला जे पाणी मिळालं, मी तर आज सकाळी नुसतं डान्सच केला पाणी पाणी बघून आनंदाने वेडं झालो.
ज्यावेळेस म्हणजे पाणी ज्यावेळेस पाणी येईल इथं, गेल्या वर्षी काय झालं होतं, दुष्काळानं जनता त्रस्त झाली होती. त्यावेळेस टँकरनं वस्ती वस्ती भांडणं, गावागावात भांडणं, आळी आळीत भांडणं लागत होती. आता लागणार आहात का नाही? प्रत्येकाची इथं शेती आहे, डाळिंबाचं क्षेत्र जास्त आहे. गेल्या वर्षी डाळिंबानं किती किती तुमचं डाळिंब आहे, किती पैसे गेले तुमचं?
2-2 3-3 लाख रुपये.
हा, 2-2 3-3 लाख नुसते एका एका बागाला गेले, टँकरनं वाहायला पाणी गेले. आणि आता तेवढं होईल का मग?
इथं राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून सातारा जिल्हा प्रसिद्ध होता. आता काय परिस्थिती आहे किंवा का बदल होताना दिसतोय तुम्हाला?
नाही, माण तालुका बालेकिल्ला नाहीच आहे राष्ट्रवादीचा, बालेकिल्लाच नाही राष्ट्रवादीचा.
सातारा जिल्हा राष्ट्रवादी बालेकिल्ला म्हणून
हा सातारा जिल्हा आहे, पण माण तालुका हा राष्ट्रवादीचा बालेकिल्लाच नाही. गेले 15 वर्ष झालं आमदार jaykumar गोरे इथं, आमदार गोरेंची जे सत्ता आणि त्यांनीच हे काम केलंय. आजपर्यंत आम्ही कधी पाणी बघितलं नव्हतं आणि तिने आतापर्यंत दिसतंय सगळं पाणी ते तिने आणलेलं दिसतंय ना. प्रयत्न सगळे काय आणि ताकद आहे, धमक आहे असणार नेता आहे तो.
विरोधक म्हणतायत की शरद पवारांमुळे पाणी आले किंवा राष्ट्रवादी नेत्यांनी प्रयत्न केले.
कधी दिसलंच नाही, कधी प्रयत्नच केला नाही. आता बघतोय असं ह्यांनीच पाणी आलेलं दिसतंय नुसतं, म्हणून काय करायचं आहे? धमक आहे प्रशासनावर नुसती ताकद, खतरनाक ताकद आहे त्यांची.
तर आता प्रभाकर घारगे आणि jaykumar गोरे दोघं पण विधानसभेच्या रिंगणात आहेत, काय परिस्थिती असेल?
आता jaykumar गोरेंची ताकद जास्तच आहे. म्हणजे मी इकडे तिकडे फिरतोय, पाण्याचा महत्वाचा प्रश्न पाणी आहे. पाणी असलं तर सगळं आहे, बाकीचं काय शोध नाही. यांनी काय केलं? 1 रुपयाचं काम आहे का? दाखवा मला 1 रुपयाचं काम असलेलं. तालुक्यात अख्ख्या दोन्ही तालुक्यात 1 रुपयाचं काम सुद्धा नाही त्यांचं. ह्यांची सगळी कामं MIDC आली, म्हसवडा MIDC, त्या दिल्ली ते बेंगलोर हा कॉरिडॉर आहे, त्या कॉरिडॉरवर फक्त 4 MIDC आणि त्यातली एकच MIDC तेवढी म्हसवडची आहे. आणि ती पण आपल्या तालुक्यातली, म्हणजे आपल्या तालुक्याची आमदार कोण? jaykumar गोरे, त्यांची ताकद किती असेल?
बरं, मग त्या MIDCच्या माध्यमातून युवकांच्या रोजगारांचे काय विषय?
या युवकांचा रोजगार माण तालुक्यातला नाही तर आसपासच्या सुद्धा तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांना रोजगार मिळणार आहे.
तर तुम्ही काय सांगाल? पाणी बघताय तुम्ही, आता पाणी येते उत्तर मानच्या किंवा ह्या मार्डीला,
खरं पाहिलं तर मार्डी आणि मार्डी परिसर किंवा हे उत्तर मान असेल, ह्या सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फार आनंदाचा क्षण आहे. गेले कित्येक पिढ्या इथला भाग आमचा ताणलेला होता, पाणी नव्हतं, विस्थापित लोक इथली होत होती, शेती पिकत नव्हती कुसळाशिवाय काय. परंतु आज सकाळी पाणी पाहिल्यानंतर एक आनंदाश्रू आले इथल्या लोकांना आणि एक उत्साह साजरा केला. ही तर पहिल्यांदा आता ट्रेलर आहे, पिक्चर अभि बाकी आहे, तर अजून पूर्ण काम होतंय, पाणी प्रेशर नाही येणार. आणि हे पाणी आता चारमाही किंवा काय चारमाही पाणी असेल आम्हाला तरीसुद्धा इथं बंधारे, तलाव, नाला बिल्डिंग भरून घेतले तर आम्हाला इथला पाण्याचा प्रश्न हा हटणार आहे आणि प्यायला पाणी त्याचबरोबर पिकालाही पाणी मिळणार आहे. कारण इथलं जे मार्डी आणि मार्डी परिसरामध्ये गेले 10-12 वर्षापासून डाळिंब पीक हे आमचं आता प्रमुख पीक झालेलं आहे. फार मोठ्या दुष्काळात इथं आम्ही हे बागा जगवलेल्या आहेत आणि या बागा गेल्या वर्षी दुष्काळ पडला, टँकरनं बागा जगवल्या. एका एका शेतकऱ्याचे 3-3 4-4 लाख 5-5 लाख रुपये हे पाण्यासाठी गेलेले आहेत.
खरं पाहिलं तर 25,000 लिटरचा टँकर 5-5 हजार रुपयाला घेतलेला, परंतु उरा पोटावर कर्ज काढून इथले शेतकऱ्यांना पाणी घालून बागा पिकवल्या. परंतु या माण तालुक्याचे जलनायक आणि आमच्या सर्वांचे नेते माननीय आमदार jaykumar gore भाऊ यांच्या प्रयत्नाने या मार्डीमध्ये आणि या परिसरामध्ये पाणी आलेलं आहे. आणि खरं तर भाऊंचा आम्ही सर्व भागाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन, आभार मानतो आणि आमचा दुष्काळ हटवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
आता मार्डी आणि मार्डी परिसर हा राष्ट्रवादीचं वर्चस्व होतं या तालुक्यात.
बरोबर.
तर त्यांच्यातून तुम्ही आता भाजप आमदार jaykumar गोरेंबद्दल सांगताय, तर त्यावेळेची परिस्थिती आताच्या परिस्थितीत काय बदल तुम्ही सांगा?
2009ला पवार साहेबांना या ठिकाणी निवडून दिलं. त्या काळात राष्ट्रवादीचं म्हणजे माझ्यासारखा का इथं सगळे उभे असलेले एक डॉक्टर सोडले तर सर्वच आम्ही राष्ट्रवादीत काम करत होतो. 2009ला पवार साहेब इथं उभं राहिल्यानंतर आम्हाला नेत्यांनी सांगितलं की शरद पवार साहेब इथं उभं राहतात म्हणजे तुम्हाला मत द्यायचं पवार साहेबांना भाग्याचा क्षण आहे, इथं पाणी येईल, माण तालुका बारामतीसारखा होईल, हे आम्हाला सांगितलं. आम्ही अगदी उत्साहानं ते मतदान केलं, परंतु 2009 नंतर ते निवडून आले, पुढं काही घडलं नाही. खरं पाहता 2009ला या जे कटापूरच्या योजनेला चालना द्यायला पाहिजे होती, ही योजना बासनात गुंडाळली होती, त्याचं पुनर्जीवनच हे बीजेपी सरकार, देवेंद्र फडणवीस साहेब, आमदार jaykumar gore यांच्या प्रयत्नानं या योजनेचं पुनर्जीवन झालं, निधी आला आणि हे पाणी आज इथपर्यंत पोहोचलं. गेल्या कित्येक पिढ्या, म्हणजे आज माझं वय 44 वर्ष आहे, याच्या मागच्या पिढ्या गेल्या, कधीच आम्हाला एवढं पाणी बघायला आलं नाही. इथून संपूर्ण श्रेय हे जयाभाऊचं आहे.
तर विरोधक म्हणतात की निवडणुकीच्या तोंडावर पाणी सोडले मतांच्या बेरजेसाठी.
मतांच्या बेरजेपेक्षा गेली 2.5 वर्ष महाविकास आघाडी सरकार होतं, त्यामुळे 2.5 वर्ष भावांना काय करता आलेलं नाही. परंतु 2.5 वर्षापासून या योजनेला गती दिली, निधी पडला. अगदी माढ्याचे खासदार, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि जयाभाऊ यांच्या माध्यमातून निधी पडला. मोदी साहेबांनी किंवा या बीजेपी सरकारने इथं निधी टाकला आणि या 2.5 वर्षात गती लागली आणि पाणी आलेलं आहे. निवडणुकीपुरतं हे पाणी आलेलं नाही किंवा निवडणुकीच्या तोंडावर पाणी आलेलं नाही. त्यामुळं विरोधकांच्या उल्लंघन होत असतील तर सुद्धा आमच्यासारखे सर्वसामान्य शेतकऱ्यांना माहीत आहे नाही तर आज माळात एवढं पाणी आलेलं आहे, कुणामुळे आलेलं आहे.
आता महाविकास आघाडीकडून प्रभाकर घारगे पण रिंगणात आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
बघा, कुणा विरोधकावर टीका करण्यापेक्षा आमचा नेताच फार दमदार आहे. आमच्यावर एक संस्कार आहे किंवा काय की आम्ही आमची ताकद पॉवरफुल आहे. आम्ही विरोधकालाही कमी समजत नाही, परंतु आमचा नेता पॉवरफुल आहे. आमची अजेंडा, आमचा रणनीती ठरलेली आहे. जयाभाऊ 100% फार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत. त्यामुळे विरोधकावर न बोलण्यापेक्षा आमच्या नेत्यानंच काम केलेलं आहे. आज सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न पाणी प्रश्न सोडवलेला आहे. त्यामुळं आम्हाला 100% खात्री आहे विजयाची आणि फार मोठ्या मताधिक्यानं जयाभावाचा विजय होणार आहे.
प्रभाकर देशमुख जर रिंगणात असते तर काय चित्र असतं?
तरी काय फार मोठा फरक नसता पडला.
कारण माण आणि खटाव हे दोन्ही एकच तालुक्यात. आज फार मानची अस्मिता आणि खटावची अस्मिता असा विषय थोडा भावनिक केला जातो, परंतु फार मोठा फरक पडला नसता. कारण हा नेता गेली 5 वर्ष म्हणण्यापेक्षा 15 वर्ष किंवा मागच्या 5 वर्षापासून सुद्धा पाणी प्रश्न असेल इथं दररोज 24 तास 24/7 म्हणजे 24 तास अवेलेबल असणारा नेता आहे. त्यामुळं कुठेही काय फार मोठा फरक पडला नसता. तर आम्ही सगळी मंडळी इथं आता डॉक्टर उज्ज्वल कुमार काळे सोडले तर आम्ही सगळे राष्ट्रवादीचीच मंडळी आहे. 2009 पासून म्हणजे तिन्ही विधानसभेला आम्ही कधीही ज्या भावाला मतदान केलं नाही. फार आम्ही राष्ट्रवादी कट्टर कार्यकर्ते होतो, परंतु फार मोठा जिव्हाळ्याचा प्रश्न पाणी प्रश्न सोडवल्यानंतर आमच्या मतात परिवर्तन झालं किंवा मनात परिवर्तन झालं की आम्हाला हक्काचं पाणी येतंय म्हणून आम्ही प्रवेश केला आणि आज भाऊंच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करतोय.
आता एवढ्या वर्षात तुम्ही राष्ट्रवादीला मतदान करत होता, मग 3 वेळा जयकुमार गोरेंना तुम्ही मतदान दिलं नाही म्हणून सांगताय, मग आता ह्यावेळी काय असा बदल घडला की तुम्ही जयकुमार गोरेंना?
हा, मतदान करत होतो. आता डोळ्या देखत पाणी बघितले, पाण्यात नाचलो मी, म्हणून मी मतदान करणार आहे. पाणीच बघितलं नाही नुसतं, म्हणजे ऍक्च्युअल काम दिसलं डोळ्यात, आश्वासनं वेगळी आणि दिसणं वेगळं, काम करूनच दाखवलं त्या पट्यानं.